नमस्कार मित्रांनो, युवा आवाज लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नरेश मेश्राम चूक नाही तर माफीनामा लिहून दिला कसा व 2 महिन्यापासून गुमसुदा कसा? व्हॉइस ऑफ योजना दर्पण एक साप्ताहिक वृत्तपत्र गुजरात राज्याचं आहे आणि व्हॉइस ऑफ योजना दर्पणचे मुख्य संपादक दर्शना दाबी व त्यांचे सहकारी मोहित वालिया, ऑफिस नंबर 304, तिसरा मजला, दानेवाला चेंबर, हायकोर्ट रोड, भावनगर, गुजरात यांच्याकडून महाराष्ट्रातील ग्रामीण क्षेत्रातील दुर्बल दुर्बल घटकातील महिलांना CSR fund वाटप करण्याचे काम हाती घेतले. नरेश चंद्रभान मेश्राम, पारडी, नागपूर यांनी व दर्शना दाबी यांनी नरेश चंद्रभान मेश्राम यांना महाराष्ट्र ब्युरो चीफ पदी नियुक्ती केले. मग सुरू झाला यांचा गोरखधंदा. नरेश मेश्राम यांना पैशाची लालच दिसली व यांनी पैसा गोळा करण्याचे काम केले व बोगस फॉर्म जिल्हा ब्युरो चीफ कडून भरून घेतले व पैसेही वसूल करून घेतले व करोड रुपये जमा करून घेतले व कोणत्याही ब्युरो चीफचे काम केले नाही व करोड रुपये हडप मारले. नरेश मेश्रामची सत्यता व्हॉइस ऑफ योजना दर्पणला घोळ प्रकरण संदर्भात माहिती मिळताच 16 डिसेंबर 2024 रोजी भावनगर येथे एक महत्त्वाची बैठक आयोजित करण्यात आली होती, ज्यामध्ये महाराष्ट्रामधून विपिन भैसारे, राजकुमार रंगारी, अमित रामटेके, महेश भटके, अतुल कदम, सुशील सरदार, मधुकर सरसकटे, नरेश मेश्राम आणि राजेंद्र भुसकुटे उपस्थित होते. त्यांच्यासोबत मोहित वालिया आणि ॲडव्होकेट दर्शना दाबी उपस्थित होती. बैठक दरम्यान नरेश मेश्राम, महाराष्ट्र ब्युरो चीफ, नागपूर यांनी जाहीरपणे गैरव्यवहार व भ्रष्टाचार केल्याचे कबूल केले. 50 रुपये स्टॅम्प पेपरवर माफीनामा पत्र सादर करून आपल्या चूक मान्य करत नरेश मेश्राम यांनी 50 रुपये स्टॅम्प पेपरवर माफीनामा लिहून दिला, जो नोटरी ॲडव्होकेट यांनी योग्यरित्या प्रमाणित केला आणि तो व्हॉइस ऑफ योजना दर्पण कार्यालयाला सादर केला. बैठकीत हस्तलिखित माफीनामा आणि प्रतिज्ञापत्र विचारात घेण्यात आले आणि सर्व सदस्यांनी प्रक्रियेला पाठिंबा दिला. म्हणजेच करोडोच्या घोटाळ्यात महाराष्ट्रातील जिल्हा ब्युरो चीफ तर सहभागी नाहीत. कोणत्या जिल्ह्याच्या ब्युरो चीफने घोळ करून भ्रष्टाचार केला आहे, त्यांच्या नावाची यादी बघूया पुढील भागात. आता महिलाकडून जे रक्कम वसूल करून घेतले होती ती रक्कम महिलांना परत मिळणार की नाही व CSR अनुदान मिळणार की नाही, ह्याकडे सर्वांची नजर. मित्रांनो, पुढील भाग बघण्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले असेल तर चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि हो, बेल आयकन क्लिक करायला विसरू नका.